नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील चंदन सावरगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री विठ्ठल बिरुदेव यात्रेचे आयोजन रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी करण्यात आले असून रविवारी सकाळी 9 ते 12 या गावामध्ये शोभायात्रा व परत श्री बिरोबा मंदिरापासून श्री तुळजाभवानी मंदिर मार्गे दक्षिणमुखी हनुमान मंदिर होऊन परत बिरोबा मंदिराकडे येणार असून यावेळी श्री क्षेत्र पट्टण कोडोली, जिल्हा कोल्हापूर येथील परजेचे मानकरी खेलोबा देवाचे वंशज नानादेव वाघमोडे अर्थात फरांडे बाबा यांची उपस्थिती राहणार असून सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन गावचे सरपंच जालिंदर दळवी यांनी केले आहे.
नमस्कार, मी जालिंदर दळवी, सरपंच चंदन सावरगाव च्या वतीने सर्व ग्रामस्थ व पंचक्रोशीतील जनतेला आव्हान करतो की दरवर्षीप्रमाणे विठ्ठल बिरुदेव यात्रा महोत्सव हा येणाऱ्या 17 तारखेला म्हणजे रविवारी पार पडत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून फरांडे बाबा महाराज पठाण कोडोली हे राहणार आहेत. तरी सर्व जनतेने व ग्रामस्थांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन करू इच्छितो.
विशेष म्हणजे हे मंदिर साध्या वट्ट्यावर स्थित असलेल्या मंदिर आता अतिशय सुंदर उभारण्यात आले असून मंदिर परिसर वृक्षाने व हिरवाईने फुलून गेला आहे. तसेच सर्व गावकऱ्यांच्या वतीने सुंदर नियोजन करण्यात येत असून भाविकांना दर्शनाबरोबर महाप्रसादाचेही आयोजन केले असल्याचे गावकरी सांगतायत.
श्री किसन नामदेव भंडारे, राहणार चंदन सावरगाव. आमच्या याच्यात ठरल्याप्रमाणे जे कार्यक्रम जे आहे ते आता येणाऱ्या 17 तारखेला आम्ही 20 वर्षापासून हे कार्यक्रम चालू आहे आमचा परंपरेनुसार. आता येणारी जी देव आहे समजा ही फरांडे बाबा येणार इथं पठाण कडोलीचे जे मेन कार्यक्रम तिथेच घेतात का पठाण कडोलीला, ती येणार इथं. मग काय ठरल्याप्रमाणे मग इथले देव आहे धारूळचे, कुंभेफळचे, पुन्हा ह्याचे जोडबनचे, आनंदगाव सारणी शोभायात्रा परत ही गावात परत ही सगळ्या गावात मिरवणार आहे.
शोभायात्रा.
दरवर्षी या मंदिरात यात्रा भरत असल्याने भाविक भक्तही मोठ्या संख्येने यात सहभागी होतात. तसेच सुंदर कार्यक्रमाचे नियोजन होत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.